Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro Agri-Study. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्लॉगमध्ये. तर गुड इव्हिनिंग मित्रांनो, खरं तर संध्याकाळचे वाजलेले 6:30 आणि मी व्हिडिओ शूट करतो आमच्या खरबूजच्या इथं बांधावरून आणि आमच्या नवीन कलिंगडच्या प्लॉटमधून. तर मित्रांनो, आजच आपण मल्चिंग पेपर अंथरलेला आहे आणि उद्या आपण याच्यामध्ये कलिंगड लागवड करत आहोत. तर मित्रांनो, इथं जवळपास 3500 रोपांची लागवड आपण उद्या करणार आहोत. आज मल्चिंग पेपर अंथरून आणि पाणी वगैरे सोडलेलं आहे. याच्यामध्ये आपण उद्या होल वगैरे मारून संध्याकाळपर्यंत याची लागवड करणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा मेन मुद्दा म्हणजे आपण घरच्या घरी काही साध्या सोप्या चाचण्या करून आपण माती परीक्षण करू शकतो का, हा असणार आहे आणि यावरती मी आज सविस्तर तुम्हाला माहिती देणार आहे. तर ही सर्व माहिती मी मिळवल्यानंतर मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. असं नाही आहे का मी ह्या सर्व माहिती फॉलो केल्यानंतर माझी जमीन एकदम सुपीक आहे किंवा माझी जमिनीचा दर्जा कसा आहे हे मी तुम्हाला शेवटी सांगतो. तर ह्या सर्व चाचण्या करून आपण आपला काय रिझल्ट येतो हे मला नक्की कळवा. तर मित्रांनो, माती परीक्षण घरच्या घरी करण्यासाठी काही साध्या सोप्या 5 चाचण्या करून आपण आपल्या मातीचा दर्जा ओळखू शकतो. खरं तर माती सुपीक आहे किंवा नापीक हे तपासण्यासाठी माती परीक्षण ही एक अचूक पद्धत आहे. पण मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्येच काही साध्या सोप्या चाचण्या करून मातीचा दर्जा ओळखू शकता आणि आपली माती सुपीक आहे किंवा नापीक आहे. नापीक असेल तर ती सुपीकतेकडे कशी न्यायची आणि सुपीक असेल तर अजून तिच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन किंवा आपण त्याला सेंद्रिय कर्ब म्हणतो तो कसा वाढवायचा यावरती आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण जाणून घेऊया त्या साध्या सोप्या 5 चाचण्या कोणत्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला पहिली टेस्ट करायची ती म्हणजे आपल्या शेतामध्ये गांडुळाची उपस्थिती चेक करायची आहे. तर काय करायचं आहे मित्रांनो, आपण जर व्हिडिओ पावसाळ्यामध्ये बघत असाल किंवा उन्हाळ्यात बघत असाल तर आपण जिथं पाणी देतो तिथं आपण चेक करायचं आणि पावसाळ्यात जर बघत असाल तर आपण कुठेही एक आपल्या जमिनीमध्ये मध्यभागी म्हणा कुठेही आपल्या जमिनीमध्ये आपण एक 1 बाय 1चा खड्डा घ्यायचा आहे. तर मित्रांनो, काय करायचं, आपल्याला असा जमिनीमध्ये 1 बाय 1चा असा खड्डा घ्यायचा आहे आणि खड्डा घेतल्यानंतर मित्रांनो आपण आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवत नाही मित्रांनो, कारण की मी थोडासा उशिरा व्हिडिओ शूट करतो, मे बी मला टाईम पण होऊ शकतो. तर आपल्याला तो खड्डा घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यातली माती काढायची आहे. आपण उन्हाळ्यात जर हा व्हिडिओ बघत असेल म्हणजे आता जस्ट जर तुम्हाला हा प्रयोग करायचा असेल तर आपण जिथं पीक लावलेलं आहे आणि आपण रेग्युलर जिथं पाणी सोडत आहोत तिथं आपल्याला 1 बाय 1चा खड्डा घ्यायचा आहे. खोलीला पण 1 फुटच खड्डा घ्यायचा आहे आणि रुंदीला पण 1 फूट असा तो खड्डा घ्यायचा आणि त्यातली माती काढायची आहे आणि ती माती आपल्याला एका पोत्यावरती पसरवायची आहे किंवा आपल्याला सपाट जागेवरती अशी पसरवायची आहे किंवा बारदानावरती पोत्यावरती किंवा आपण गोणीच्या बारदानावरती सुद्धा पसरवू शकता किंवा कुठल्याही सपाट प्लेन जागावरती आपण ती पसरवायची. आणि पसरवल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये किती गांडूळ निघतायत ते गांडूळ मोजायचे मित्रांनो. तर ही आपली पहिली टेस्ट असणार आहे मित्रांनो. त्यामध्ये जर आपल्याला 5 ते 10 गांडूळ मिळाले तर समजायचं की आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब हा चांगला आहे आणि आपली जमीन ही सुपीक आहे. मित्रांनो, 5च्या वरती जेवढे चांगले जास्त गांडूळ निघाले तेवढी जमीन आपली सुपीक आहे असं आपण तिचा दर्जा ओळखू शकतो. तर अशा प्रकारे आपण ही पहिली टेस्ट करायची मित्रांनो. याच्यावरती आपल्याला आपल्या जमिनीमध्ये जो सेंद्रिय कर्ब आहे तो कितपत आहे हे समजतं. जिथे जास्त सेंद्रिय कर्ब असतो तिथे गांडुळाची उपस्थिती जास्त असते, हा त्यामागचं शास्त्र आहे. तर चला आपण नेक्स्ट चाचणी कोणती आहे हे बघूया. मित्रांनो, आपल्याला दुसरी चाचणी करायची आहे, ते म्हणजे आपल्या मातीचा वास घ्यायचा आहे. तर काय करायचं आहे मित्रांनो, आपण आपल्या ओल्या मातीचा आपण जेव्हा पहिला पावसाळ्याचा जो पहिला पाऊस पडतो तेव्हा पाऊस पडल्यानंतर जो मातीचा सुगंध येतो तर तो सुगंध काहीसा एकदम वेगळा छान असा सुगंध असतो. तर तो छान सुगंध हा आपल्या मातीला आला पाहिजे. तर तो वास आपल्याला घ्यायचा आहे. तसा सुगंध जर आला तर समजायचं आपली माती ही सुपीक आहे. तर मित्रांनो, आपल्याला असं आपली ही जमीन जिथं ओली आहे, पाणी भरलेलं आहे आपण तिथं अशी ओली माती घ्यायचं आहे. आणि अशी माती घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला असा मातीचा गोळा करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हा गोळा केलेला आहे. तर असा गोळा केल्यानंतर मित्रांनो आपल्याला त्याचा वास घ्यायचा आहे. तो वास जर मातीला एक विशिष्ट असा सुगंध असतो, तो एकदम छान असतो. तो सुगंध जर मातीतून येत असेल तर समजायचं आपल्या मातीमध्ये बॅक्टेरियाज, जे आपले चांगले बॅक्टेरियाज असतात, आपल्याला जीवाणू असतात, आपण ज्याला जीवाणू कल्चर म्हणतो मातीतलं, ते जर चांगलं असेल तर तो वास हा त्या मातीच्या सुगंधासारखा येतो. जसा की पहिल्या पाण्यामध्ये मातीचा वास येत असतो, अगदी तसाच वास येतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला ह्या मातीचा सुद्धा वास येतोय. तर तसा जर वास येत असेल तर मित्रांनो समजायचं आहे की आपल्या मातीमध्ये जीवाणू कल्चर हे चांगलं आहे. जर मातीचा मित्रांनो आंबट किंवा कुबट असा वास येत असेल तर आपल्या मातीमध्ये ऑक्सिजन लेवल कमी आहे आणि जीवाणू कल्चर हे कमी आहे किंवा पाण्याचा व्यवस्थित निचरा होत नाही. अशा प्रकारे त्याचा रिझल्ट आपण पकडू शकतो. तर आपण असं ठरवायचं याच्यावरून की आपली जमीन ही नापिकतेकडे चाललेली आहे. टेस्ट नंबर 3, चाचणी क्रमांक 3. तर चाचणी क्रमांक 3 मध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचं, आपल्या जमिनीमधील पाण्याचा निचरा तपासायचा आहे. जर मित्रांनो आपल्या जमिनीमध्ये आपण पाणी देतोय, ते पाणी किती वेगाने त्याचा निचरा होतोय किंवा ते पाणी साचतंय की हळूहळू मुरतंय की वेगाने मुरतंय ह्या आपल्याला तपासायचं आहे. मित्रांनो आपली जमीन ही पाणी किती वेळ धरून ठेवते आणि जास्तीचं पाणी किती वेगाने जिरवते यावरती आपल्या जमिनीची सुपीकता टिकून असलेली असते. तर काय करायचं आहे मित्रांनो ह्या टेस्टसाठी, तर आपल्याला मित्रांनो अशा प्रकारचा एक डबा घ्यायचा आहे आणि हा डबा खालच्या साईडने पण अशा प्रकारे कापायचा आहे. आता मी तुम्हाला जस्ट दाखवतोय ती ही टेस्ट कशी करायची. दोन्ही साईडने कापल्यानंतर मित्रांनो हा डबा आपल्याला इथं जमिनीमध्ये असा एकदम गाडून द्यायचा आहे. खालीपर्यंत पूर्ण गाडल्यानंतर याच्यामध्ये माती जी असणार आहे ती माती तशीच ठेवायची, फक्त हा जमीन आहे, हा जो डबा आहे तो जमिनीमध्ये आपल्याला गाडायचा आहे. पूर्णतः असा जमिनी लेवल गाडल्यानंतर मित्रांनो ह्या डब्यामध्ये किंवा त्या पोर्शनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला त्यामध्ये असं पाणी ओतायचं आहे, पूर्ण पाणी ओतायचं आहे. आणि ते पाणी किती वेगाने जमिनीमध्ये मुरतंय किंवा त्याला किती उशीर लागतोय हे आपल्याला काउंट करायचं आहे. ते पाणी जर मित्रांनो खूप हळू गतीने जमिनीमध्ये मुरत असेल तर समजायचं आपली जमीन ही चिकन मातीची आहे आणि ती नापिकतेकडे चाललेली आहे. आणि तेच पाणी जर एकदम मध्यम स्वरूपात जमिनीमध्ये मुरत असेल तर समजायचं आपली जमीन योग्य आहे किंवा आपल्या जमिनीचा पोत अजूनही टिकून आहे. आणि तेच पाणी जर मित्रांनो वेगाने जिरून जात असेल, आता उन्हाळ्यात साहजिकच आहे ते लवकर जिरणार आहे, पण जेव्हा आपण रेग्युलर पाणी देतो, बघू शकता आता इथं बेडला आपण पाणी सोडलेलं आहे, हे रेग्युलर पाणी जेव्हा आपण इथं सोडतोय तर हे पाणी इथं साचतंय. हे पाणी इथं साचल्यानंतरही त्याचे आपण जेव्हा मोटर बंद करतो तेव्हा ते हळूहळू हळू मुरता मुरता पूर्ण मुरून जातं. आणि हेच पाणी जर इथं साचून राहिलं असतं, 1 किंवा 2 दिवस पुढच्या पाण्यापर्यंत इथं टिकून राहिलं असतं, तर आपण असं गृहीत धरलं असतं की ही जमीन आपली नापीक आहे किंवा यामध्ये ही जमीन अशी चिकन मातीची आहे, त्यामुळं तिची अशी लेअर बनून जाते आणि पाणी मुरायला जास्त वेळ लागतो. तर यावरती आपल्या जमिनीची सुपीकता ही निर्भर असते. जमिनीमधील पाण्याचा निचरा हा खूपच वेगाने होत असेल तर समजायचे आपली जमीन ही वाळू मिश्रित आहे आणि ती पिकासाठी योग्य नाही. टेस्ट नंबर 4, चाचणी क्रमांक 4. तर ह्या चाचणीमध्ये मित्रांनो आपल्या पिकाच्या मुळांचा विकास बघायचा आपल्याला. तर मित्रांनो काय करायचं आहे, आपल्या जमिनीमध्ये मुळांचा विकास कुठपर्यंत होतो हे आपल्याला तपासायचं आहे. तर आपण जेव्हा प्लांटेशन करतोय कुठल्याही पिकाचं, तर ते एक प्लांट आपल्याला उपटायचं आहे, ते एक रोपटं उपटायचं आपल्याला, किंवा आपण गवतही उपटू शकता. आता सपोज आपण ह्या बेडवरती लागण केल्यानंतर आपण एका रोपटं त्यामधलं उपटायचं आहे किंवा एक आपल्याला गवताचा बुंधा उपटायचा आहे आणि तो उपटल्यानंतर आपल्याला मुळांचा विकास बघायचा आहे. मुळे पांढरी लांब आणि तंतुमय असतील तर जमिनीची सुपीकता उत्तम आहे. आणि जर मुळे आखूड आणि काळपट किंवा अशी ओबडधोबड गाठी आलेल्या असतील तर आपल्या जमिनीची सुपीकता ही कमी आहे किंवा आपली जमीन नापीक होत चाललेली आहे, म्हणून आपल्या पिकाची वाढ होत नाही किंवा पांढऱ्या मुळांचा विकास होत नाही किंवा मायकोरायझा डेव्हलप होत नाही असा त्याचा निष्कर्ष निघून येतो. अशा जमिनीमध्ये मित्रांनो हवा खेळती राहत नाही किंवा अन्नद्रव्यांची कमतरता आहे असा त्याचा निष्कर्ष असतो, त्यामुळे पांढऱ्या मुळांची वाढ होत नाही. तर चला आपण आता फायनल टेस्ट बघूया, चाचणी क्रमांक 5. चाचणी क्रमांक 5 मध्ये मित्रांनो आपल्याला आपल्या जमिनीचा रंग तपासायचा आहे. आपल्या जमिनीचा रंग जेवढा गडद काळा किंवा तांबडा असेल तेवढी आपली जमीन सुपीक आहे किंवा आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब हा चांगला आहे. आणि तोच कलर जर आपल्या जमिनीचा पांढरट असा किंवा फिकट तांबडा किंवा फिकट काळा असेल, तर ती जमीन नापिकतेकडे जात आहे किंवा जमिनीची सुपीकता कमी होत आहे किंवा आपण त्यामध्ये रासायनिक खतांचा वापर बेसुमार केलेला आहे असा त्याचा रिझल्ट असतो. आणि मित्रांनो, आपल्याला सरते शेवटी काय करायचं आहे, आपल्या जमिनीचा मातीचा असा गोळा करायचा आणि गोळा केल्यानंतर आपल्याला तो दाबून बघायचा आहे. तो जर स्पंजसारखा दाबला जात असेल तर समजायचं आहे की आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब हा चांगला आहे आणि तोच गोळा जर असा एकदम कठोर असेल किंवा कडक असेल तर समजायचं आहे की आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब हा कमी आहे आणि आपल्याला सेंद्रिय कर्ब हा वाढवणे गरजेचं आहे. तर अशा साध्या सिंपल 5 चाचण्या करून आपण आपल्या जमिनीचा दर्जा ओळखू शकतो किंवा आपण आपल्या भाषेमध्ये म्हणू शकतो की आपण आपल्या शेतामध्ये सोप्या पद्धतीने माती परीक्षण करू शकतो. तर अशा प्रकारे आपण आपल्या जमिनीचा दर्जा ओळखा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुमची जमीन कोणत्या प्रकारामध्ये मोडते. तर मित्रांनो, माझी जमीन ही मध्यम स्वरूपाची आहे, नापीकही नाही आणि सुपीकही नाही. आम्हाला सेंद्रिय कर्ब हा वाढवणे गरजेचंच आहे आणि सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे, हा या व्हिडिओच्या पाठीमागचा संदेश असणार आहे. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण असेच एका नेक्स्ट इन्फॉर्मेटिव्ह व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.